Kashinagar, Rameshwari ring road, Shatabdi Chowk. मी इथे 30 वर्षापासून राहत आहे. माझ्या सासऱ्यांनी सौ रमा लीलाधर वासनिक हिला माझी प्लॉट नंबर 144 हा विकला होता 2006मध्ये. 2006मध्ये विकल्याच्या नंतर मी तिच्यावरती केस टाकली. केस टाकल्याच्या नंतर 2016मध्ये न्यायालयामधून मला माझ्याकडनं निकाल न्याय लागला आणि त्या माझी जागा 740 स्क्वेअर फीटमधून 180 स्क्वेअर फीट जागा रमा लीलाधर वासनिक हिला मिळालेली आहे. 540 स्क्वेअर फीटची जागा माझ्या नावावर मिळालेली आहे. तरीसुद्धा रमा वासनिक माझ्या जागेवरती, पूर्ण जागेवरती कब्जा करण्याचा प्रयत्न करीत आहे आणि ती रात्री बेरात्री माझ्या घरी गुंड लोकं पाठवते आणि मला धमकवतात, शिवीगाळी करतात, माझं घर वगैरे जाळलं आणि मला खूप त्रास आहे सर त्यांच्यापासनं. रमा वासनिक ही मला केव्हा पण, कधी पण, कोणते पण बदमाश माझ्या घरी पाठवते आणि मला खूप त्रास देते. मी अजनी पोलीस स्टेशनला जाते. अजनी पोलीस स्टेशनला 6 महिन्यापासून मी कंटिन्यू चालली आहे, जानेवारी महिन्याच्या 28 तारखेपासून. अजनी पोलीस स्टेशनवाले कोणतीच कारवाई करत नाही आणि मला NCR देऊन सानी वापस पाठवतात किंवा मग मला 2-2, 3-3 घंटे किंवा पूर्ण दिवसभरसुद्धा रात्री 1-1 वाजेपर्यंत बसवून ठेवतात, पण कारवाई काहीच करत नाही आहे. आज माझे घर जाळले, उद्या मला पण जाळतील किंवा माझ्या मुलांना पण काही त्रास देतील आणि मला जीवे मारण्याची धमकी वगैरे सगळे देतात ते लोक. तर मला खूप त्रास आहे तिच्यापासनं, तर तुम्ही काहीतरी कारवाई करा आणि मला न्याय मिळवून देण्याची ही विनंती. बोलतो नाही.
पोलीस स्टेशन जाते तर पोलीस स्टेशन का म्हणजे PI न DCP?
काही नाही, फक्त हो ठीक आहे, आम्ही करून घेऊ, तुम्ही जा, आम्ही पाहतो, आम्ही त्यांना बोलवू, असेच बोलतात फक्त.
तुम्हाला मारपीट केली का त्या लोकांनी? कारण की या संदर्भात
अंगावर चढतात ते आमच्या.
अंगावर वगैरे चढतात.
पण त्यामध्ये NC matter तर देतात ना पोलीस?
फक्त NCR देऊन वापस
NCR देऊन फक्त परत पाठवतात. ते लोक येत नाही जागेवर आणि काही कारवाई करत नाही. कोण आहेत, कोण आले, कोणी धमकी देऊन गेली, काही पाहत नाही.
घर जाळलं म्हणजे नेमकं काय केलं? कधीची घटना आहे?
10 तारखेला 10/6ला रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान घर आमचे म्हणजे बाहेर आमचे सामान ठेवलं जाते, कबाडीची दुकान आहे, तर ते पूर्ण जाळण्यात आलेलं आहे.
रात्री.
आणि कोणी जाळलं तर ते माहीत नाही, पण आम्हाला डाऊट आहे की रमा वासनिक यांनी पाठवलेले जे गुंडे आहेत त्यांचे नाव तर माहीत नाही आम्हाला, पण ते आहेत बा म्हणून असा आम्हाला संशय आहे तिच्यावर.
आम्हाला माहिती नाही.
आता तुमच्या जागेवर कोण कब्जा करू इच्छितात का?
हा, आमची केस सुरू होती रमा वासनिकसोबत. त्याच्यामधलं 2016ला आम्हाला कोर्टाकडून न्याय मिळाला, पण त्या जागेचे 4 हिस्से पडले आणि 4मधून आम्हाला 3 हिस्से मिळाले, एक हिस्सा वासनिकला मिळाला. त्या वासनिकनीला मिळालेला हिस्सा जो आहे तो तिने विकला असे ते आम्हाला सांगते. आणि ज्या लोकांना तिने विकला ते लोक जागेवर येत नाही, काही नाही, दुसरेच कोणी लोक येतात आणि ते म्हणतात की आम्ही हे जागा विकत घेतली आहे आणि ते तिथे पूर्ण जागेवर कब्जा करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत.
त्यांनी जर घेतली तर त्याचा काही पुरावा वगैरे तुम्ही मागितला का?
नाही नाही, काहीच नाही दाखवत.
तिच्याकडे कोणताच पुरावा नाही, काही नाही. आणि आमच्याकडे जजमेंट कॉपी आहे, तर आम्ही पोलीसवाल्यांना ती पण दाखवली, तर पोलीसवाले म्हणतात याच्यावरती काही आम्ही कारवाई करू शकत नाही.
हे बघ, आमच्याकडे जजमेंट कॉपी वगैरे आहे.
तुमचा काय आरोप आहे की पोलीसवाले त्यांच्यासोबत मिळलेले आहेत असं काहीतरी म्हणतात?
ते आम्हाला माहिती नाही, ते आम्ही सांगू नाही शकत.
आता ते आम्हाला नाही माहिती.
हे NITतले प्लॉट आहे.
NITचे प्लॉट आहे.
हे नाही.
तुम्ही वरिष्ठ अधिकारीकडे गेले का?
हो.
हो.
कोणाकडे?
DCP मॅडमकडे पण गेलो, CPकडे पण गेलो.
CP साहेब काय म्हणतात?
ते फक्त फोन लावतात. इथे अजनी पोलीस स्टेशनचे जे PI आहेत त्यांना फोन लावतात. ते म्हणतात की हो, मी त्यांना बोलवणारच आहो, त्यांच्यावर मी कारवाई करणारच आहो. पण ते आम्हाला फोन नाही लावत, आम्हाला बोलवत नाही, त्या समोरच्या पार्टीला पण बोलवत नाही आणि त्यांच्यावर काहीच कारवाई करत नाही.
अमोरासमोर बोलणं झालं का तुमचं CP साहेबांबरोबर?
हो, झालं आहे, भरपूरदा झालेलं आहे. ते मला चांगल्याने ओळखतात. मी गेली की फक्त मला बसवून ठेवतात, पण अशी कारवाई काहीच नाही करत आहे.
रमा वासनिक यांचं वय किती असेल अंदाजाने आणि काय आहे?
तिचं वय असेल 65-70च्या जवळपास.
त्यांनी जाळलं घर असं तुमचा आरोप आहे का?
हो.
आता तुमची मांग काय आता?
आता आमची माग म्हणजे असं आहे की आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीतून आम्हाला न्याय मिळवून द्या.
आता गोष्ट म्हणजे अशी आहे की जे आम्हाला 3 हिस्सा मिळाला आहे आणि एक हिस्सा वासनिकला मिळालेला आहे, तर आम्ही आमच्या 3 हिस्स्यामध्येच राहतो. आम्हाला चौथा हिस्सा पण नको, पण तिने यावं आणि कागदापत्रासह ती जागा पूर्ण मोजमाप करून घ्यावी आणि आम्हाला आमची जी जागा कोर्टाकडून मिळालेली आहे आम्ही तिथेच राहू. ती जागा आम्ही सोडून द्यायला पण तयार आहोत, पण ती तशी सुद्धा करत नाही आहे.
किती स्क्वेअर फीटची जागा आहे टोटल? तीन हिस्से आणि चार हिस्से झाले.
700.
750 स्क्वेअर फीट आहे, त्याचे
त्याचे चार हिस्से झाले.
त्याचे चार.
4 हिस्से पडलेले आहेत, 180 स्क्वेअर फीट.
काय आलं असेल हिस्स्यामध्ये?
तेच तर मग घेणाऱ्या व्यक्तीला समजायला पाहिजे की 180 स्क्वेअर फीट जागा आम्ही घ्यायची तर घ्यायची कशी, विचार करा ना.
मोजमाप तर NMC करते ना ते.
मग नाही म्हटलं, आम्ही स्वतः मोजायला तयार झालो होतो, तू ये आणि मोजमाप कर, पण मी येत नाही म्हणते ती. आता तू पाहत बस म्हणते, आम्ही विकलो म्हणते ती जागा, आता तू त्यांच्याकडनं कसं करायचं काय करायचं ते तू बघ म्हणते.
आणि हा प्लॉट कोणाच्या नावावर आहे?
माझ्या सासऱ्याच्या वडिलांच्या नावावर होता.
अच्छा, तुमच्या सासऱ्यांच्या वडिलांच्या
वडिलाचं नावावर.
म्हणजे माझ्या आजोबाच्या पप्पांच्या नावावरती होता. माझ्या आजोबांनी ते रमा वासनिकला विकली.
अच्छा.
हां, मग विकल्यानंतर आता त्यांना तर दुसरी जागा मिळून गेली, पैसे वगैरे मिळाले, त्यांनी दुसरी जागा घेतली. आम्ही लहान होतो तेव्हा, पण माझ्या मम्मीकडे राहण्यासाठी जागा वगैरे नव्हती, तर माझ्या मम्मीने कोर्टामध्ये मग केस टाकली.
अच्छा.
कोर्टामध्ये मग केस टाकल्यानंतर 2006मध्ये टाकली, तर त्याच्यानंतर ते 10 वर्ष केस चालल्यानंतर 2016मध्ये उच्च न्यायालयामधून मग आम्हाला म्हणजे माझ्या मम्मीकडून तो निकाल लागला. हां, आणि त्या
काही तुम्ही वकील केल्याचं वकील पोलीस स्टेशन आले का?
नाही.
त्या जागेची मोजमाप झालेली आहे का? तुम्ही बोललात की न्यायालयाने निर्णय दिला, त्यानंतर मग मोजमाप
नाही, मोजमाप
नाही.
झाली
झाली नाही.
म्हणजे जागेचा वाद सुरू आहे का?
हो.
हो.
तुम्ही का बरं टाकले NIT मध्ये मोजमाप?
आ?
आम्ही टाकलं आहे, पण समोरची जे ज्यांच्यासोबत आमची केस सुरू होती वासनिक, ते जागेवर येऊन पण सुद्धा पाहत नाही की मोजमाप चालू आहे किंवा काही.
तुम्ही का बरं टाकले?
तर मग आम्ही मोजमाप करायची तर करायची कसं?
NMC म्हणतात का समोरच्याला आणा म्हणून?
नाही, ते पण काहीच नाही म्हणत आणा म्हणून किंवा काही. आम्ही त्यांना पत्र म्हणजे लेटर पण पाठवला वकिलाच्या थ्रू की तुम्ही या बा म्हणून मोजमाप करा, पण ते त्याच्या पण काही आपल्याला आन्सर देत नाही.
मग मागणी काय आहे आता तुमची? घर जाळलं असा तुमचा आरोप आहे ना?
हो.
हो.
मागणी काय आहे?
मागणी म्हणजे हेच आहे की बा आता जे लोक येऊन राहिले आहेत आमच्यावरती, ते जोरजबरदस्ती करतात, शिवीगाळी करतात, आमचं घर जाळलं, तर ह्या सगळ्या गोष्टीतून आम्हाला कसं त्या बाईपासून आम्हाला म्हणजे मोकळं व्हायचं आहे.
याच्यामध्ये पोलीस काही मदत नाही करतात?
नाही, मदत पोलीसवाले काहीच मदत करत नाही आहे.
पोलीसवाले काही मदत करत
कसं आपण तिथे राहतो, आम्ही, मी, माझ्या लहान भाऊ आणि माझी मम्मी, आम्ही रात्री तिथे राहतो. ते लोक कधी पण येतात, माराची धमकी देतात. आता ते फक्त धमकी देतात, समोर चालून जर आम्हाला मारलं, आमच्या जर जीव गेला, तर याच्या जिम्मेदार कोण राहणार मग?
तुमचं पक्का घर बनलंय का त्यावर?
हो.
स्लॅबचं आहे?
नाही, स्लॅबचं नाही आहे, पण पक्कं घर आहे.
नाही, नाही, स्लॅबचं नाही, सिमेंट शीट आहे.
सिमेंट.
हो.
सिमेंट शीट आहे.
ठीक आहे.
DCP मॅडमकडे.